नागरिकांच्या सोयीसाठी तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं महापालिकेची रुग्णालयं, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालये आदी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्याचे निर्देश महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. कोपरी आणि नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील कामाचा आढावा शुक्रवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी वागळे प्रभाग समिती कार्यालयात घेतला. त्यावेळी नौपाडा प्रभाग समिती कार्यालयाची नवीन इमारत आणि कोपरी उपसमिती प्रभाग कार्यालयाच्या इमारतीची दुरुस्ती या दोन्ही गोष्टी प्राधान्यानं हाती घेण्यात याव्यात, त्याचा प्रस्ताव जलदगतीनं सादर करून आचारसंहिता पूर्ण झाल्यावर त्याच्या मंजुरीची निधीसाठीची प्रक्रिया पूर्ण करावी. नागरिकांना चांगले प्रशासकीय कार्यालय मिळणं आवश्यक असल्याचंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. तसंच महापालिकेच्या ज्या वास्तू जुन्या झाल्या आहेत त्यांचा चेहरा मोहरा बदलणं आवश्यक आहे. म्हणूनच नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीनं महापालिकेची रुग्णालयं, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालये आदी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्यात यावी. इमारतींची दुरुस्ती, अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रवेश आणि निकास मार्गिका, पार्किंग, आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा यांच्याबद्दलचा सविस्तर आराखडा येत्या महिनाभरात बांधकाम विभागानं तयार करावा असे निर्देशही आयुक्तांनी दिले आहेत. नागरिकांना महापालिकेच्या वास्तूंमध्ये यावंसं वाटलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलं आहे. कोपरी आणि नौपाडा क्षेत्रातील C1 या अतिधोकादायक वर्गवारीतील 26 इमारती अजूनही व्याप्त आहेत. यामध्ये 178 कुटुंब आणि 67 दुकानं आहेत. यांचं निष्कासन करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात यावा, त्याची गांभीर्यानं अंमलबजावणी केली जावी असे निर्देशही आयुक्तांनी दिले आहेत. ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपला मिळणार की मिंधेंना मिळणार हे गुजरातवरून आदेश आल्यानंतरच समजेल अशी जोरदार टीका शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी केली आहे. ही लढाई बाप आणि पक्ष चोरणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या तसंच महाराष्ट्राला दिल्लीत झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचंही आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. उबाठा पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी मोठं शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी उपस्थित असलेल्या आदित्य ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधला. महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसताना महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी मात्र जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे हे प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड तसंच महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी सत्ताधारी शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली. राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी झाल्यानं हे शक्तीप्रदर्शन नव्हे तर हे प्रेम असल्याचंही ठाकरे यांनी सांगितलं.
शिवसेना आणि ठाण्याचं जुनं नातं आहे. ही लढाई पक्ष आणि बाप चोरणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या आणि महाराष्ट्राला दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचंही ठाकरे यांनी सांगितलं. तर महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसल्याचं आदित्य ठाकरे यांना विचारलं असता ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपला मिळणार की मिंधेंना मिळणार हे गुजरातवरून आदेश आल्यानंतरच समजणार, अशी टीकाही त्यांनी केली. आम्ही जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचंही आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजन विचारे यांनी आपल्या प्रचारात बाजी मारली आहे. राज्यात ठाणे लोकसभेला महत्त्व प्राप्त झाल्यानं महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राजन विचारे यांच्या पाठीमागे उभे राहण्याचा निर्धार केलाय. राजन विचारे यंदा हॅट्रिक करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याकरिता हजारोंच्या संख्येनं निष्ठावंत शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते भर उन्हात प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात मोठं शक्तीप्रदर्शन केलं असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे लोकसभेची जागा राखण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना यश आलंय. ठाण्याची जागा शिवसेनाच लढणार असल्याची माहिती मिळाली आहे. लोकसभेसाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी महापौर नरेश म्हस्के आणि मीनाक्षी शिंदे यांची नावं चर्चेत आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिवसेनेत फूट पडल्यानंतर खासदार राजन विचारे अद्यापही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. विचारे यांच्यासमोर अद्याप महायुतीनं उमेदवार दिला नाही. ठाण्याच्या जागेसाठी भाजप आणि शिवसेनेत रस्सीखेच चालू होती. मात्र आता ठाणे लोकसभा एकनाथ शिंदेंची शिवसेना लढणार असल्याची माहिती मिळाली आहे. ठाणे लोकसभेचा उमेदवार कोण असणार हे अद्याप स्पष्ट झालं नाही, तरी हा निर्णय येत्या 2 ते 3 दिवसात होऊ शकतो. लोकसभेसाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी महापौर नरेश म्हस्के आणि मीनाक्षी शिंदे यांची नावं चर्चेत आहेत. शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांची कर्मभूमी राहिलेला ठाणे मतदारसंघ 1996 पासून शिवसेनेकडे आहे. इथून सातत्यानं सेनेचे उमेदवार विजयी झालेत. आनंद दिघेंच्या निधनानंतर शिंदेंनी ठाण्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. पक्षफुटीनंतर बहुतांश माजी नगरसेवक आणि पदाधिकारी शिंदेंसोबत गेले. लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या 6 जागा येतात. त्यापैकी 3 जागा भाजप, 2 जागा शिंदे सेना आणि 1 जागा अपक्ष आमदाराकडे आहे. ठाणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी शक्तीस्थळ ते ठाणे बाजारपेठ, काँग्रेस ऑफिसवरून वळसा मारून शिवाजी मैदान अशी रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. ठाणे लोकसभा मतदारसंघातून उद्धव सेनेचे उमेदवार राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी राजन विचारे यांनी 11:30 वाजता सर्वात प्रथम स्वर्गीय आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळ येथील समाधीस्थळाला भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर तेथूनच एक रॅली काढण्यात आली. या रॅलीत जामणी नाका परिसरात शिवसेना युवासेनेचे प्रमुख आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड देखील सहभागी झाले होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण आदी देखील उपस्थित होते. या रॅलीत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. दुपारी 12:30च्या मुहूर्तावर विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे, मुलगी लतिका विचारे, धनश्री विचारे आदीही उपस्थित होते.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी यांनी मला तिसऱ्यांदा ही संधी या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून, उमेदवार म्हणून त्यांनी जो विश्वास माझ्यावरती दाखवला आणि तो विश्वास मी सार्थ ठरवीन, कारण 10 वर्षामध्ये केलेली कामं लक्षात घेता नक्कीच या ठिकाणी जनता ते स्वीकारतील आणि मला परत एकदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून काम करण्याची संधी देईल.
तुमचा वाढता प्रचार बघता तुमच्या समर्थकांवरती अटक सत्र सुरू सुद्धा केलेलं आहे, या संदर्भात काय?
मला वाटतं आमचे कार्यकर्ते सन्माननीय MK Madavi यांना परवा 2 दिवसापूर्वी एका ह्याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल MK Madavi यांना मिंदे गट.